बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राष्ट्रवादीचे नेते आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर राजकीय वर्तुळात मोठा दबाव वाढला आहे. त्यांच्या विरोधात विरोधी पक्षांकडून राजीनाम्याची मागणी होत आहे. मात्र राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणी ठाम भूमिका घेत मुंडेंना पूर्ण पाठिंबा दर्शवला. देवगिरी येथे पार पडलेल्या महत्त्वाच्या बैठकीत पवार यांनी जाहीरपणे सांगितले, आरोप सिद्ध होईपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही. यामुळे राज्याच्या राजकारणात नवा पेच निर्माण झाला आहे. राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत देवगिरी येथे पार पडलेल्या बैठकीत धनंजय मुंडेच्या भवितव्यावर चर्चा झाली. साम टीव्हीच्या सूत्राच्या माहितीनुसार या बैठकीत अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, फक्त आरोपाच्या आधारे निर्णय घेतले जाणार नाहीत. सत्य समोर येईपर्यंत मुंडेंना राजकीय आणि पक्षीय पाठिंबा दिला जाणार आहे. भाजप आमदार सुरेश धस आणि इतर विरोधी पक्षनेत्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी करण्यात आली. त्यांनी याबाबत सरकारवरही टीका करत म्हटले, एका मंत्र्यावर अशा प्रकारचे आरोप होत असताना सरकार गप्प का? यामुळे राष्ट्रवादीमध्ये अंतर्गत कलह वा निर्माण झाला आहे.
नक्कीच जवळपास दोन तासाहून अधिक तास धनंजय मुंडे अजित पवार यांच्यामध्ये बैठक झाली होती. जवळपास दोन तासांहून बैठकीसाठी स्वतः धनंजय मुंडे होते, त्यानंतर प्रफुल्ल पटेल या बैठकीसाठी दाखल झाले होते. जरी धनंजय मुंडे यांच्या कार्यालयातनं सांगण्यात आलं असलं की कुठलंही काम नव्हतं, मात्र अध्यक्ष आहेत पक्षाचे, त्या अनुषंगाने भेट असली तरी ज्यावेळी दोन नेते भेटतात एकमेकांना त्यावेळी नक्कीच यामागे राजकीय चर्चा ही घडत असते. या बैठकीमागनं अनेक जे गोष्टी आहेत त्या देखील काढल्या जातीलच, कारण ज्या घडामोडी घडत आहेत, एकीकडे दिल्लीमध्ये शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सन्मान केला जातो, दुसरीकडे ठाकरेंचे आमदार फडणवीसांना भेटायला जातात आणि त्याचनंतरच ज्या राष्ट्रवादीमध्ये देखील त्याची हालचाल होते आणि त्यानंतर तीन प्रमुख नेते हे अजितदादांच्या भेटीला जातात. यातूनच अनेक गोष्टी या समोर येतात, कारण राजकारणात ज्यावेळी दोन नेते प्रामुख्याने भेटतात त्यावेळी अनेक ज्या गोष्टी आहेत त्या देखील यातनं काढल्या जातात. त्यामुळे ही भेट नेमकी का होती, कशासाठी होती हे अद्याप कळू शकलं नसलं तरी या भेटीमागे नक्कीच राजकीय ज्या गोष्टी आहेत त्या दडल्या असल्याच्या गोष्टी या देखील समोर येत आहेत. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय झालं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.